पुढे पक्षानं आम्हाला उमेदवारी दिली, आमचं नशीब, नाही दिली तर आम्ही नाहीत म्हणून ते पण सांगितलं. जयसिंग भैया सोळंके तसंच पूर्ण व्यासपीठावर बसलेले सर्व नेते मंडळी, बऱ्याच जणांना आपापल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. वक्ते जास्त आल्या असल्यामुळे वेळेचं हे लक्षात घेऊन बोललं पाहिजे, त्यामुळे मी फार कमी बोलणार आहे आणि थोडं मोजकंच बोलणार आहे. ताईला का निवडून द्यायचे थोडा तुम्ही आत्मपरीक्षण करा. प्रचाराचा भाग म्हणून बोलतोय असं नाही, पण ज्यांनी जिल्ह्यात आतापर्यंत पाच वर्षात केलेले काम त्याचा एकूण निधी एक डोळ्यासमोर ठेवा.
हॅलो.
गेल्या पाच वर्षात आपल्याला त्याच्या अगोदर जे काही पीक विमा मिळाला, त्याच्यानंतर आपल्याला किती लोकांना पीक विमा या ठिकाणी मिळाला, जर हात वरून करून सांगितलं तर बरं होईल. या वर्षी या वर्षी मिळाला नाही ना, मग ताईच्या काळात मिळाला की नाही, ह्या गोष्टीची जाणीव ठेवा. आपल्या जवळचा या ठिकाणी उमेदवार असणं फार जरुरी. अर्धवट राहिलेलं आपलं रेल्वेचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तुम्हाला माहिती आहे, दैनंदिन जीवन जगत असताना आपण बघतो, ज्याची वर जर सत्ता असली तर खालची योजना किंवा रखडलेली योजना मार्गी लागती. त्याचा अनुभव मला जयसिंग भाई जास्त पंधरा वर्ष असल्यामुळे मला त्यातला चांगला अभ्यास माहिती. त्यामुळे तुम्ही जरी म्हणले असले भावे भावे तर काय अडचण नाही, आमचं आमची तुम्हाला संमती आहे, तुम्ही बिलकुल भावे व्हा. नाही तर तुम्ही एक तर आमच्या संघटनेत बरोबर चला, नाही मेळ लागला तर आमची संघटना लोकसभेबरोबर आपण तिघाची एकत्र आहे. विधानसभेला संघटना कुंकड जाईल हे तिघ जण बी, याचाही सुद्धा भरोसा नाही, कुणी थांबायला तयार नाही. तसं मी या तिघात बी दोघात बी मी आहे, आमचा कुणी विचार केला नाही, त्यामुळे मी यंदा ठरवलंय कुणी जरी नाही विचार केला, तेरा तारखेपर्यंत कमिटमेंट आहे. असं अर्ध्यावर दुखणं सोडत नाही. ताईला सांगितलं आम्ही लोकसभेला बरोबर तुमच्या बरोबर आहे, पुढं पुढं कधी असं अंधारात मी ठेवत नाही, तुम्हाला सुद्धा माहिती. त्यामुळे येणाऱ्या काळात आमचं काय व्हायचं तर होईल, पण सगळ्याला माझी विनंती, आता या ठिकाणी तिन्ही पक्ष या ठिकाणी आहे, मनसे आपल्या बरोबर आहे. या ठिकाणी ताई साहेबाला येणाऱ्या तेरा तारखेला कमळ चिन्ह निवडून देऊन परत एकदा या बीड जिल्ह्याचं गेलेलं वैभव प्राप्त करण्याची या ठिकाणी संधी उपलब्ध करून द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांची मिळून या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.